नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, सोलापूर जिल्ह्यातलं करमाळा तालुक्याच्या ज्या DYSP आहेत अंजली कृष्णा यांना धमकावल्याप्रकरणी तसंच त्यांच्या सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी तिथल्या 20 ग्रामस्थांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. तर ज्यांनी त्या कामामध्ये अडथळा आणला म्हणजे ते दस्तूर खुद्द अजित पवार यांच्यावरती देखील सरकारी कामात अडथळा आणलेल्याचा गुन्हा दाखल होणार आहे का? आणि हा गुन्हा दाखल करावा म्हणून काही जण आता कोर्टाची पायरी चढण्याच्या तयारीत आहेत काही संस्था. म्हणजे फक्त ग्रामस्थच का टार्गेट केले जातात? ग्रामस्थांवरती गुन्हा दाखल, मग खराखुरा जो अधिकाऱ्यांना धमकावून अधिकाऱ्यांकडून चुकीची कामं करून घेणारा राज्याचा उपमुख्यमंत्री यांच्यावरती गुन्हा दाखल का नाही? म्हणजे जर मंत्री महोदय असतील तर त्यांना एक न्याय आणि सर्वसामान्य जनतेला एक न्याय असं का? तर हे भारतीय घटनेला, भारतीय संविधानाला अभिप्रेत आहे का? म्हणजे हे असं चालणार नाही म्हणून काही संस्था ह्या आता कोर्टात जाण्याचा इशारा दिलेला आहे. त्यांनी पत्र दिलंय देवेंद्र भाऊ फडणवीस यांना, म्हणजे राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांना, की अजितदादावर देखील गुन्हा दाखल करावा. परंतु अद्याप तर गुन्हा दाखल झालेल्याचं दिसत नाही. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला असेल किंवा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील, नवीन नवीन असं काहीतरी आपल्याला बघता येईल. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, अजित पवार यांची अधिकाऱ्यांना दम देण्याची ही काय पहिलीच वेळ नाही. आता या अगोदरचे जे अधिकारी होते ज्यांना ज्यांना दमदाटी दिली, शिव्या घातल्या अजितदादांनी फोनवर, नालायका, गाढवा असं जे म्हटले, आता ते अधिकारी घाबरगुंडीचे होते, त्यामुळे ते आपले घाबरून शेपट घालून बसले तसंच की नको बाबा सरकारच्या विरोधात गेलं तर ते गुजरातला कसं त्या IPS अधिकाऱ्याला जेलमध्ये टाकलं होतं नरेंद्र मोदीने, जन्मठेप झाली, तसं काहीसं आपल्या बाबतीत काहीतरी काढतील आणि आपल्यावरती गुन्हे दाखल करतील. <clears throat> म्हणजे असं म्हणून काही अधिकारी शांत बसले. परंतु ह्या करमाळ्याच्या ज्या DYSP IPS आहेत त्या अंजली कृष्णा हे मात्र अजित पवारांना पुरून उरणारी बाई भेटली बाबा. म्हणजे एकंदरीत आता कसं बघा, की अजितदादाने फोन लावला. आता हे सदर प्रकरण काय आहे ते आपण पूर्णपणे बघू, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर आपल्याला तुमच्या लक्षात येईल की बाबा ह्याच्यामध्ये काय आहे. तत्पूर्वी आपण अजित पवारांची देखील पार्श्वभूमी बघू. बघा, अजित पवार यांचा मनमानीचा जो कारभार आहे का, मनमानी आणि <clears throat> पक्षद्वेष, म्हणजे आपल्या पक्षाला मानणारीच लोक आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे जिथं जिथं चांगलं पोस्टिंग आहे अशा ठिकाणी, म्हणजे आपल्याला मानणारे, आपल्या पक्षाची बाजू घेणारे, मग त्याच्यामध्ये मराठा सेवा संघाचे काय अधिकारी असू द्या किंवा इतर जे समाजाचे काय अधिकारी आहेत त्यांना कधीही जवळ केलं जात नाही अजित पवारांकडून. आता वास्तविक आपण पुणे जिल्ह्याचंच उदाहरण बघू की अजितदादा हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मग आता पालकमंत्री असताना <clears throat> Pune जिल्ह्याला सगळे अधिकारी हे अजित पवारांना मानणारे आणि अजित पवारांच्या जवळचे, त्यांना अजित पवारांच्या पक्षाचे अधिकारी आहेत. म्हणजे जसं की आता अतुल चव्हाण हे चीफ इंजिनियर होते सार्वजनिक बांधकाम विभागाला, ते कार्यकारी अभियंतापासून चीफ इंजिनियर पर्यंत पुण्यातच सगळी नोकरी झाली. ते अजित पवारांच्या मागे शेपटासारखा असा गोंडा गोळीत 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 हिंडत होतं, अजित पवारांचा शिपूट असल्यासारखं. आणि त्या बाजारानं बघा अजितदादांच्या पक्षातनं दोनदा निवडणूक लढवली, तीनदा तीनदा पडले त्याची बायको अतुल चव्हाणची आमदारकीला, आणि तिसऱ्यांदा भाजपमध्ये आता तिथली जागा भारतीय जनता पक्षाची होती ना, म्हणून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि आमदार झाले. असे बरेचसे अधिकारी, म्हणजे आता अतुल चव्हाण असतील किंवा म्हणजे चीफ इंजिनियर, पुण्याला जे अधीक्षक अभियंताची पोस्ट आहे ती अधीक्षक अभियंता अजितदादाच्या जवळचे, पुण्याचे चारही कार्यकारी अभियंता हे अजित पवारांच्या जवळचं. म्हणजे आता बघा अमोल पवार म्हणून कार्यकारी अभियंता आहे, आता ते बारामतीला उपअभियंता होतं, पुण्यातच कार्यकारी अभियंता म्हणून प्रमोशन झालं, खाली दक्षिणला बसलं की परत 7-8 महिन्यात तर परत ह्याला पूर्वला, पुणे पूर्व म्हणजे बारामती इंदापूर भाग येणार, म्हणजे पुणे जिल्ह्यात नव्हे तर ते महाराष्ट्रात सगळ्यात मोठं डिव्हिजन आहे. त्या डिव्हिजनला म्हणजे ते अजितदादाच्या मागं शेपट धरून राहिल्यामुळे तिथले तिथं ही अजितदादाची पार्श्वभूमी, म्हणजे अजितदादा हे आपल्या जवळच्या अधिकाऱ्यांना नेहमी तिथं तिथं. तसंच आता ही परिस्थिती सगळी इरिगेशनमध्ये आहे, पोलीस खात्यामध्ये आहे, सगळ्या सरकारी खात्यांमध्ये अजितदादाच्या पक्षाला मानणारी लोक तिथले तिथं बसवलेले, म्हणजे अजितदादाची ख्याती. आपल्याला जो मानणार नाही त्याच्या बदल्याला लांब करायच्या, हे म्हणजे अजितदादांची सवय आहे पहिल्यापासून. म्हणजे आणि अजितदादा ज्यावेळी जलसंपदा मंत्री होते त्यावेळेस 70,000 कोटीचा जो घोटाळा झालेला आहे तो देखील असेच अजित पवारांचे जे काही अधिकारी आणि ठेकेदार आहेत या ठेकेदारांना कामं दिली आणि ते ठेकेदार तिकडे गेलेच नाही परत, त्यांनी कामं केलं नाही काय नाही, परंतु पैसे मात्र 100% काढून घेतले. अशी देखील परिस्थिती आहे अजितदादांबाबत. आता भारतीय जनता पक्ष मेहरबान झाला आणि भारतीय जनता पक्षाने बघा फक्त कालवा केला की हम जेल में डालेंगे, चक्की पिशिंग पिशिंग आटा पिशिंग पिशिंग म्हणले आणि त्याचा अजितदादांना आपल्या पक्षामध्ये घेतलं आणि त्यांना म्हणजे पक्षाच्या सोबत घेतलं आणि उपमुख्यमंत्री केलं. म्हणजे हे आता ह्याच्यामुळं काही गोष्टी एवढी डेअरिंग वाढते की आपलं कोणी काही करत नाही असं एकंदरीत वाटतं आणि तसंच झालेलं आहे. आता करमाळ्याचं जे प्रकरण आहे ते देखील आपण बघूया की ते प्रकरण काय आहे ते बघा. आता इथं बेकायदेशीर मुरुम उत्खनन सुरू होतं हे आपण ऐकलेलं आहेच. आता बेकायदेशीर मुरुम उत्खनन करत होते ते बाबा राजे म्हणून अजित पवाराचा कार्यकर्ता आहे आणि तो त्या कुर्डू गावचा सरपंच आहे, म्हणजे माढा तालुक्यातला. आता माढा आणि कुर्डवाडी <clears throat> Kurdu आणि करमाळा, म्हणजे करमाळ्यात पण मोठी मोठी गाव आहे ते आणि <clears throat> माढ्यामध्ये पण मोठी मोठी गाव आहे ते. माढा आणि करमाळा दोन तालुक्याला एक DYSP ते अंजली कृष्णा म्हणून त्यांची पहिलीच पोस्टिंग आहे आणि त्या IPS अधिकारी आहेत, कुणालाही न घाबरणाऱ्या निर्भीड अशा ह्या अंजली कृष्णा आहेत. आता या ठिकाणी बघा, तिथं बेकायदेशीर उत्खनन सुरू होतं. आता तिथल्या लोकांनी सांगितले बाबा आम्ही गावाला पानंद रस्ता टाकत होतो त्याच्यासाठी मुरुम उचलत होतो, परंतु ते साफ खोटं होतं. तो मुरुम सगळा विकला जात होता दुसरीकडे नेऊन, म्हणजे तिथं सरपंच, ग्रामसेवक आणि हे पुढारी सुडारी सगळेजण मिळून हे सगळा कार्यक्रम करत होते, मुरुम विकत होते. हायवा बरोबर बरोबर त्याचं बघा व्हिडिओ देखील व्हायरल झालेले आहेत. आता हे बघा अजित पवारांनी फोन केलेला, तर हे आपण बघू शकता बघा कसा फोन केलेला आहे. आता <clears throat> त्यानंतरचं बघा, आता अजित पवारां <clears throat> ते जेव्हा DYSP म्हणजे IPS अधिकारी ज्या वेळेस कारवाई करायला आले त्यांना कळलं की बाबा बेकायदेशीर मुरुम उपस्थिती. <clears throat> त्यानंतर मात्र साहजिकच त्या तिथं आल्या पोलिसांना घेऊन आणि कारवाई करायचे आदेश दिले, परंतु ते बाबा राजे म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्यांनी डायरेक्ट अजित पवारांना फोन लावला. अजित पवारांनी तिकडून तंबी दिली, अजिबात कारवाई करायची नाही, ते सगळे माझे कार्यकर्ते आहेत, ते चोर असू दे, दरोडेखोर असू दे, गंजाडे पंजाडे असू दे, परंतु अजिबात कारवाई करायची नाही. आता ते त्या तिथल्या त्या बाबा राजेचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला की तो सिगरेट मध्ये काहीतरी घालून वाढताना आपण पाहिलेला असेल बघा, तो देखील व्हायरल झाला. आता हे सगळं प्रकरण घडलं, त्या बाईला दम दिला, तिनं सांगितलं की मी अजिबात ऐकणार नाही म्हणले, कोण अजित पवार काय माझ्या फोनवरती फोन करायचा म्हणले. आणि मग अजितदादांनी नंबर घेतला, परत अजितदादांनी त्या कॉलवरती कॉल केला आणि ते कॉलवरती कॉल केल्यानंतर बघा ते बाई परत बोलले ते मॅडम. आता हे सगळं प्रकरण घडलं, व्हिडिओ व्हायरल झालं, त्या IPS अधिकाऱ्यांनी सगळे व्हिडिओ व्हायरल केले तिथल्या पोलिसांनी. त्यानंतर मात्र सरकारी कामात अडथळा आणला म्हणून 20 लोकांवरती गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये बघा ग्रामविकास म्हणजे ग्रामसेवक जे आहे प्रीती शिंदे, यांनी तक्रार दिली. तिथली ती ग्रामसेवक बाई ती बाबा सरकारी आमचा मुरुम घेऊन चालले ते म्हणून. त्यानंतर मात्र 20 लोकांवरती म्हणजे त्या बाबाराजे देशमुख, बाबाराजे जगताप असेल, नितीन माळे, सत्य संतोष कापरे, अण्णा दहाने अशा त्या म्हणजे तिथले जे सगळेच ग्रामस्थ आले म्हणायचं, सरपंच, सदस्य, ह्या सगळ्यांवरती गुन्हा दाखल केला पोलिसांनी. म्हणजे सरकारी कामात अडथळा आणलाय म्हणून गुन्हा दाखल झाला. आता हा त्याचा फोटो आहे बघा, हा अशा पद्धतीचा. आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. मग दुसरी गोष्ट अशी होती की आता हे सगळं सोशल मीडियावरती आलं, अंजली दमानिया यांनी सांगितलं की बाबा अजितदादावरती पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आता त्या राष्ट्रवादीच्या लोकांनी बी सांगितलं की बाबा कॉलचा चुकीचा अर्थ लावला गेलाय की बाबा दादाने ह्याच्यासाठी फोन नव्हता केला, दादाला वाटलं की <clears throat> दादांना कार्यकर्त्यांनी चुकीचं सांगितलं असं सांगण्यात आलं, परंतु चुकीचं काही नव्हतं. <clears throat> ही सगळी गोष्ट अजितदादांना माहिती होती, हे चुकीचं आहे का बरोबर आहे.
आपको भी स्टॉक मार्केट सीखना और इन्वेस्टिंग शुरू करनी है तो सीखो ऐप डाउनलोड करो.
आता हे सगळं दादाला सुद्धा माहिती होतं आणि दादांनी तरी देखील फोन केला,
तेव्हा गावकरी आणि अधिकारी.
फोन केला आणि बघा म्हणजे अजितदादांना हे सगळ्या गोष्टी माहिती होत्या. आता हे बघा, अजितदादांचा फोनची वाट पाहत्यात मॅडम.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे को कार्रवाई जो किया है मुझे कैसे
कशा पद्धतीनं अजितदादा धमकी देत आहेत
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
मैं ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सर.
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर नंबर दे दो.
सर, 944.
944.
726. एक बार बता दीजिए तो मैं करेगा, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे.
4, सुनो सुनो सुनो, 944 7.
हाँ, yes sir, yes sir. Sir, yes sir.
Okay, thank you.
बघा, कशा पद्धतीनं आता हे अजितदादांनी फोन लावला. आता बघा, त्या मॅडमला फोन आलेला आहे आणि हे देखील आपण पाहिलेलं आहे की मॅडमला फोन आला आणि अजितदादांना परत त्या काय बोलायचं, त्यांनी सांगितलं की आम्ही हे सगळं रेकॉर्डिंग करणार आणि व्हायरल करणार. तरी देखील अजितदादांनी त्या बाहेर मॅडमला, त्या IPS अधिकाऱ्याला फोन केला आणि त्यांना धमकावलं देखील. म्हणजे सदर प्रकरण हे किती गंभीर आहे बघा. म्हणजे एखादा चांगला काम करणाऱ्या अधिकाऱ्याला सुद्धा कशा प्रकारे 70,000 कोटीचा घोटाळा केलेला माणूस धमकावतो आणि एखादं काम <clears throat> चुकीचं चाललेलं आहे तरी ते होऊ द्या, तुम्हाला काय देणं घेणं पडलंय त्याचं, असं म्हणून संबोधतो. म्हणजे याचा अर्थ काय की गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार करतायत. आता सदर प्रकरण बाबा झालं, आता ह्याचा अहवाल देखील मुख्यमंत्र्यांनी मागवलेला आहे की बाबा तिथं जे काय झालंय तो चौकशी अहवाल मागवला. आता चौकशी अहवालामध्ये तिथं जे माढ्याचे जे तहसीलदार आहेत भोसले, आता या भोसलेंना कधी काळी अजित पवार यांनीच इथं आणलेलं आहे, पोस्टिंग दिलेलं आहे, ते नायब तहसीलदारचं तहसीलदार करून तिथंच बसवलेलं आहे. आता त्यांनी तो अहवाल तयार केला आणि ते बेकायदेशीर मुरुम उचलतात असं त्यांनी कलेक्टरला अहवाल दिला, जिल्हाधिकाऱ्याला. मग जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्याकडे दिला. परंतु ह्याच्यामध्ये एका IPS अधिकाऱ्याला दमदाटी देणं यामुळं <clears throat> केंद्रातलं जे नेतृत्व आहे अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे मात्र कमालीचं अजित पवारांवरती नाराज झालेलं आहे, हे आपल्याला एकंदरीत काही गोष्टीतून दिसतंय. आता त्यांनी सूचक संकेत दिलेत की बाबा अजितदादाने <clears throat> राजीनामा दिला पाहिजे, असं देखील त्यांचं मत आहे की अशा गोष्टी जर तुम्ही करत असाल, तुम्ही एवढ्या करोडो रुपयांच्या घोटाळ्यामध्ये अडकलेले, तुमच्याकडे लाखो कोटीची संपत्ती झालेली आहे, ह्याची आम्ही चौकशी केलेली नाही, म्हणजे आम्ही तुमच्या घरी ED CBI अजून पाठवली नव्हती, <clears throat> तुमची चौकशी करायला पाहिजे होती, उलट चौकशी न करता तुम्हाला आम्ही आमच्या पक्षात घेतलंय, आमच्या पक्षाच्या सोबत घेतलंय, सत्तेत घेतलंय, तुम्हाला सरकारमध्ये घेतलंय, तुम्हाला उपमुख्यमंत्री केलंय, अर्थमंत्री केलंय, मग हे सगळं असताना तुम्ही असे उद्योग का करता मनमानी पद्धतीनं, असं म्हणून केंद्रीय नेतृत्व नाराज आहे. त्यामुळं अजित पवार यांना <clears throat> राजीनामा द्यावा लागेल किंवा ते देतील किंवा नाही देतील, परंतु अजित पवार यांच्यावरती सरकारी कामात अडथळा आणलेल्याचा मात्र गुन्हा दाखल होऊ शकतो, अशी सध्याची तर परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे बाबा <clears throat> Ajitdada यांनी जे हे काय कांड केलेलं आहे याच्यामुळं जर गुन्हा आता देवेंद्र फडणवीसांनी दाखल करण्याचे आदेश नाही दिले तर मात्र <clears throat> लोक कोर्टात जाणारे, म्हणजे अनेक काही संस्था ह्या ज्या आहेत किंवा समाजसेवक जे आहेत काही, हे कोर्टात जाणार आहेत आणि अजितदादा यांच्यावरती गुन्हा दाखल करा, सरकारी कामात अडथळा आणलेल्याचा गुन्हा दाखल करा, त्या अधिकाऱ्याला धमकावणं वगैरे हे अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करा, असं मात्र अजितदादा यांच्या बाबतीत घडू शकतं आणि त्यानंतर मात्र कोर्टातून अजित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, असंच एकंदरीत सध्याचं तरी चित्र दिसतंय. म्हणजे अजित पवार यांच्या अडचणीत <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये वाढ ही होऊ शकते आणि गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. मग बघा, अजित पवार जे आहेत ते आता <clears throat> जर गुन्हा दाखल नाही झाला तर मात्र अशा अनेक किती बी अधिकाऱ्यांना पुन्हा धमकवतील, किती बी कोटीचा भ्रष्टाचार करतील, परंतु जर कोर्टाच्या आदेशाने गुन्हा दाखल झाला तर मात्र पुन्हा दुसऱ्या अधिकाऱ्याला फोन करताना ते 100 वेळा विचार करतील, नको बाबा, एखादा जर येडा अधिकारी असला त्या आता ह्या कृष्ण अंजली कृष्णासारखा किंवा ते मुंडे साहेबासारखा, तुकाराम मुंडे सारखा, ते तुकाराम मुंडे पण असं सनकी अधिकारी कोणाचं ऐकत नाही काय नाही, मग जे नियमात बसतंय तेच करतात. तसंच हे कृष्णा अंजली देखील <clears throat> IPS अधिकारी म्हणून आहेत, या देखील कधीच कोणाचं ऐकत नाहीत आणि जे सत्य आहे, जे कायद्या कानूनी बरोबर आहे तेच केलं जातं. तर बघू येणाऱ्या काळामध्ये अजित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल होतोय का हे देखील आता बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale patil, BKP Marathi, Indapur, Pune.